नमस्कार मित्रांनो, मी गणेश मानकर, इग्नाइट अकॅडमीच्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे मी स्वागत करतो. MPSC combine mains group B 2024 चा पेपर 2 संपलेला आहे. सकाळी पेपर 1 झालेला होता. आता आपण जाणून घेऊया कसा होता पेपर 2, कसा वाटला तुम्हाला?
एकंदरीत ठीक होता. सेकंड पेपरमध्ये जो सायन्स टेकचा जो पार्ट होता तो थोडासा म्हणजे मीडियम टू हार्ड होता. बाकी ओव्हरऑल पेपर ठीक होता. ह्यावेळेस बऱ्यापैकी टाइम पण पुरला. क्वांटिटीचा जो पार्ट होता मागच्यापेक्षा यावेळेस बेटर आला होता, म्हणजे सोपा होता मागच्या वेळेसपेक्षा जो पार्ट होता.
आता मागच्या वेळी जो पॅटर्न होता त्याच पद्धतीने होता का प्रश्नांचे वर्गीकरण किंवा तेवढं
प्रश्नांचं वर्गीकरण वगैरे सेम होतं, त्यात काही बदल नव्हता. बाकी पेपर म्हणजे ठीक होता, एवढं त्यात काही चेंज नव्हता.
टाइम पुरला का? कारण की याच्यात गणित बुद्धिमत्ता पण होतं.
हा, गणित ह्यावेळेस जरा सोपे असल्यामुळे टाइम पुरला, म्हणजे बऱ्यापैकी मॅनेज करता येऊ शकत होता मागच्या वेळेस त्या कम्पेअर केलं तर आत्ताच्या वेळेस.
रिमोट सेन्सिंग नावाचा विषय होता, रिमोट सेन्सिंग, पर्यावरण, त्याच्यावर प्रश्न कसे होते?
सायन्स टेक वगैरे थोडासा हार्ड पार्ट होता, जर एखाद्याला समजा राज्यसेवाले वगैरे असतील त्यांना कदाचित आला असेल, पण थोडासा हार्ड होता.
हार्ड होता. का वाटतं तुम्हाला सकाळीचा पेपर सोपा होता आणि हा याच्यामध्ये किती बरोबर यायला आवश्यक होते?
सकाळपेक्षा आता सकाळचा त्याच्यापेक्षा थोडासा कम्पेअर याच्यापेक्षा जास्त सोपा होता, पण आत्ताचा जो आहे तो medium to hard, medium to easy या लेवलला जाऊ शकतो.
जाऊ शकतो तो. ओके, धन्यवाद. कसा वाटला तुम्हाला आजचा पेपर?
ओव्हरऑल पेपर ठीक होता, म्हणजे लास्ट इयर पेक्षा तर सोपा वाटला मला पेपर. गणित वगैरे पण सोपी होती ह्यावेळेस, फक्त करंट अफेअर जरा मला वेगळं वाटलं.
करंट अफेअर्स कोणत्या वर्षाचे आले होते वगैरे काही?
जे मागच्या म्हणजे ह्या 24चेच होते, 24-25चे, पण जरा ऑड वाटले लास्ट टाइम पेक्षा करंट.
बाकी प्रश्नांचं त्यांनी वर्गीकरण दिलं होतं मागच्या वेळी, त्याच सेम पॅटर्नने आलं होतं का?
हो, सेम होतं पॅटर्न, एक्झॅक्टली सेम होतं, लास्ट इयर सारखंच होतं.
बाकी काही स्टॅटिस्टिकचे काही सांख्यिकी पण हा विषय दिलेला होता, त्याच्यावर पण काही ग्राफ, पाय चार्ट वगैरे होते का?
होते, त्यावर पण क्वेश्चन होते, पण सोपे होते.
सोपे होते. ओव्हरऑल तुमचा वेळ पुरला का तुम्हाला आणि अटेम्प्ट झाला का तुम्हाला?
हा, पुरला वेळ पुरला, अटेम्प्ट पण झाला.
आणि सकाळी आणि आजचा मिळून तुम्हाला काय वाटतं की किती अटेम्प्ट झालेला आहे तुमचा किंवा किती त्याच्यात स्कोर येईल तुमचा?
स्कोअर तर मी आता प्रेडिक्ट नाही करू शकत, पण ओव्हरऑल पेपर छान छान होता, म्हणजे मी सॅटिस्फाईड आहे पेपर देऊन.
किती मेन्स होते तुमची?
पहिलीच होते सर.
पहिलीच होती. तुम्हाला शुभेच्छा, तुम्ही पहिल्याच मेन्स मध्ये उत्तीर्ण व्हावा. कसा होता आजचा पेपर?
सर, बऱ्यापैकी पेपर तसा मीडियम टू हार्ड होता आणि मॅथ्सवरती ज्याची कमांड आहे ना, तर मॅथ्सवरती जर बऱ्यापैकी 17-18पर्यंत मार्क्स मिळवू शकता आणि ज्याने GSचा पेपर लवकर कव्हर करून मॅथ्ससाठी किमान 22 ते 25 मिनटं ठेवले आणि त्याला मॅथ्सला जर 18पर्यंत स्कोर आला तर 100% त्याला चांगले मार्क येण्याची शक्यता आहे. आणि अदर बाकीच्या कम्पॅरिझनमध्ये जर सांगायचं ठरलं तर करंट थोडंसं टफ होतं आणि हिस्ट्री बऱ्यापैकी ओके, PYQ बेसच होता. पॉलिटीमध्ये जो फॅक्च्युअल म्हणजे डाटा आहे तो आपला कलम झालं किंवा राष्ट्रपती राज्यपाल संबंध या संदर्भातले छोटे छोटे मुद्दे यात थोडंसं यात फिरवलेलं होतं. बाकी ओव्हरऑल पेपर तसा ओके, मीडियम कन्सिडर करता येईल, फार काही चॅलेंजिंग नव्हता.
मागच्या वेळी गणितावर I think 22 प्रश्न आले होते, यावेळी पण तेवढेच प्रश्न होते का?
यावेळेस पण 22च क्वेश्चन होते आणि पॅटर्नही सेम होता जसं मागच्या वर्षी होता. स्टॅटिक्स म्हणजे स्टॅटिस्टिकला बऱ्यापैकी त्यांनी 5 ते 6 मार्काचा वेटेज दिला होता आणि उरलेला जो होता तो सरासरी वगैरे, काळकाम वेग, त्यानंतर नातेसंबंध या संदर्भात तो जनरल पेपर होता.
किती मेन्स होती तुमची?
ही कंबाईनची तिसरी मेन्स होती माझी आणि बाकी ओव्हरऑल पकडली तर तशी सहावी होती.
मागची मेन्स दिली होती का तुम्ही?
हो.
तर मागच्या आणि या मेन्स मध्ये काय वाटतं तुम्हाला, काय टफ?
नाही, मागच्या मेन्सच्या तुलनेत हा थोडासा इझी पेपर होता मागचा थोडासा, कारण मागची जी मेन्स होती त्याच्यामध्ये पॅटर्न कसा पडेल हेच माहीत नव्हतं. म्हणजे ज्या वेळेस आयोगाने तो अभ्यासक्रम बदलला, अभ्यासक्रम बदलल्यानंतर पहिल्यांदा 2023ला तो पेपर झाला, त्यामुळे तो जरा पोरांना चॅलेंजिंग ठरला. पण त्या पेपरच्या अनुषंगाने ज्यांनी आज अभ्यास केला होता, म्हणजे आजच्या पेपरचा, त्यांना बऱ्यापैकी चांगले मार्क्स येतील अशी शक्यता आहे.
ओके, तुम्ही कोणत्या पदासाठी तयारी करताय?
मी STI पदासाठी तयारी करतोय.
ओके, तुम्हाला शुभेच्छा, याच मेन्स मध्ये तुमचं क्लिअर होऊन जावं.
Thank you sir, thank you.